हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आता कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवर मी आले आहे आणि मंजूचं पुन्हा एकदा लग्न होतंय आणि त्याच निमित्ताने मंजूची भारती मावशी माझ्यासोबत आहे. कसंच गो?
मी एकदम मजेत असं आहे. आमच्या सातारा सिरियल हा पण रा- रागवतीत लोका.
पण काहीही बोल, सातारी सिरियलमध्ये तूही तितकीच फेमस झालीस आणि प्रेक्षकांना आवडतेस एकदम. म्हणजे काय ते कॉस्ट्युम सोडून साडीमध्ये आलीयस. खरं तर कसं वाटतंय हा वेगळा बदल थोडा?
मलाच स्वतःला बरं वाटतं, कारण की युजली मी नॉर्मली पोलिसांच्या साडीमध्येच असते, त्यामुळे बरं वाटतं आम्हाला असं काहीतरी आलं की स्वतःच छान असं तयार होता येतं, छान साड्या नेसता येतात, थोडं नटता येतं, मुरडता येतं.
आणि त्याचबरोबर मंजूची काळजी देखील दि- ब- घेताना दिसते सेटवरती. मंजू जिथे इथे फिरते तिथे भारती आहे तिच्यासोबत. म्हणजे सिरियलमध्ये जे आहे ना ते इथे सुद्धा आहे. काय म्हणजे कशी गट्टी जमून आली एवढी?
म्हणजे ऑन सेट मैत्री पण खूप प्रचंड चांगली आहे, कारण की अ, सुरुवातीला तर प्रत्येक ऑफकोर्स नवीन होतो, पण हळूहळू बॉन्ड होत गेला, कारण की भारती मावशीचं आणि तिचं कॅरेक्टर पण तितकंच चांगलं आणि क्लोज आहे, त्यामुळे आम्ही असतो एकत्र. आणि सेटवर सगळ्यात जास्त मी तिच्याच बरोबर असते, ती आणि ऋतुजा कुलकर्णी म्हणून आहे जी अ, प्रियाचं कॅरेक्टर करते.
बरं, अं, खरं तर अं, कोकणातली आहेस, तुझं कॉन्टेंट कोकणच्या मालवणी हाऊस म्हणून तू फेमस आहेस बेसिकली, आणि सातारी सिरियल ही तुला मिळाली. मुंबईत असतेस तू आणि तिथे पुन्हा साताऱ्यात येणं शूटसाठी, तुझे छोटे छोटे रोल्स असतील, छोटे छोटे सीन्स असतील, त्यासाठी येणं, हे कसं सगळं ऍडजस्ट करतेस आणि कसं सगळं ह्या गोष्टी एन्जॉय करतेस?
माझी पहिली सिरियल आहे आणि ऍक्टिंग करणं ही आवड आहे, त्यामुळे आता कामाचं तर व्हॅल्यू you know that की आपल्याला कामाची व्हॅल्यू किती असते, काय असते. आणि बऱ्यापैकी छोटे छोटे असतात, चांगले चांगले सीन असतात आणि अ, लागतं माझं बऱ्यापैकी दिवसांचं शूट. तर मी एकदाच ट्रॅव्हल करते मुंबई टू सातारा आणि साताऱ्याहून पुन्हा मुंबईला जाते काही कामं असली तर. चालू असतं अपडाऊन माझं युजली.
बरं, मग इकडच्यांसोबतच्या रील्स आणि त्या गोष्टी कंटेंट करणं थोडं जमतंय की कसं?
ऍक्च्युली नाही जमत आहे, कारण मला वेळ नाही नव्हता देता येत अ, वर्षभर, कारण की सिरियल चालू आहे, अपडाऊन चालू आहे आणि दमायला होतं दिवसभर शूट करून. त्यामुळे रील माझ्या फार कमी झाल्या होत्या. मी आता पुन्हा चालू केलेत की लोकांना लक्षात राहावी मी, नाही तर विसरतील.
नाही विसरणार. <laughs> सातारी सिरियल करतेस पण मालवणी हाऊसला नाही विसरणार लोक. बरं, अं, बाकीच्या फ्रेंड्स कडून काय कमेंट्स असतात तुझ्या या भूमिकेविषयी किंवा घरच्यांकडून एकंदरीत काय प्रतिक्रिया थोडा?
अ, घरच्यांना तर माझ्या प्रचंड आता आवडायला लागलंय, कारण माझे बाबा एकही एपिसोड चुकवत नाहीत, आई एकही एपिसोड चुकवत नाही. आधी तर माझे बाबा अक्षरशः अपोज होते की नाही करायचं या क्षेत्रात काम वगैरे, पण मग नंतर त्यांना आवडायला लागलं की आपली मुलगी दिसते, काम करते, चांगलं काम करते. आणि मित्रांना पण कौतुक आहे माझं, पण मित्र बिंग मित्र ते आपल्याला तेव्हा तिथे ठेवतच नाही, ते इथेच ठेवतात आपल्याला.
बरं, आता या सिरियलच्या दरम्यान, म्हणजे सिरियलमध्ये आता या स्टोरी दरम्यान काय ट्विस्ट घेऊन येणार आहे का भारती? काही वेगळा काही ते ड्रामा बघायला मिळणार आहे का या लग्नादरम्यानचा?
ते मी तुला लव- आधीच नाही सांगू शकत, ते तुला बघावं लागेल सगळ्यांना. पण येणार आहे, येणार आहे ट्विस्ट लग्नानंतर आणि तो तुम्ही नक्की बघा.
नक्कीच. So thank you so much Bhagyashree, आणि अशीच मस्तपैकी सगळ्यांना हसवत राहा. Thank you.
Thank you, तुम्ही आम्हाला इथे कव्हर करताय छान, तुम्ही एवढी मेहनत करताय, एवढं मुंबईवरून साताऱ्यात आलात आम्हाला शूट करण्यासाठी, तर मला आनंद आहे त्या गोष्टीचा आणि फॉलो मी. <laughs>
नक्की. <laughs> Thank you.
Thank you.